भाऊच्या धक्क्यामध्ये साजरा होणार आहे आजच्या भागामध्ये गणेश उत्सव आणि हा गणेश उत्सवाचा सण साजरा करण्यासाठी येणार आहेत काही कलाकार. नमस्कार मंडळी, Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रमोनुसार बिग बॉसच्या घरामध्ये होणार आहे गणेश उत्सव साजरा आणि यासाठी काही कलाकार येणार आहेत आणि हे कलाकार त्यांची कला या ठिकाणी सादर करणार आहेत. बिग बॉसच्या घरामध्ये येणारे हे पाहुणे कशा पद्धतीने गणेश उत्सव साजरा करणार आहेत हे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रमोनुसार गणेशोत्सवानिमित्त येणार आहेत संदीप पाठक आणि माझ्या नवऱ्याची बायको या सिरियलमधील राधिका म्हणजेच अनिता दाते केळकर हे दोघे एंट्री करणार आहेत. त्यानंतर आपल्याला एंट्री करताना दिसत आहेत उत्कर्ष शिंदे. हे सर्व कलाकार घरातले सदस्यांबरोबर गणेशोत्सव साजरा करताना आपल्याला दिसणार आहेत. मंडळी, गणेशोत्सवानिमित्त येणारे हे पाहुणे बिग बॉसच्या घरामध्ये तसेच भाऊच्या धक्क्यावरती काही धमाल करणार आहेत हे पाहायला आजच्या भागामध्ये मजा येणार आहे. तसेच आजचा भाऊचा धक्का खूप मनोरंजनात्मक होणार आहे. तर या सर्व पाहुण्यांबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटद्वारे कळवा. बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.